Maharashtra राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे 52वे राज्यस्तरीय अधिवेशन 19 जानेवारीला चिमूर क्रांतीभूमीत शहीद बालाजी सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या, प्रश्न व इतर समस्यांवर खुल्या चर्चा होणार असून चर्चेअंती ठराव पारित करून शासनाला पाठवण्यात येणार आहे. या अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, डॉक्टर नामदेव किसान सह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
उद्या या ठिकाणी राज्यभरातून 4 ते 5 हजार शिक्षकेतर कर्मचारी 52व्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी उपस्थित राहत आहेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी काम करणाऱ्या maharashtra राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाचं हे 52वं राज्यस्तरीय अधिवेशन आहे. या कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने प्रामुख्याने राज्यातल्या इतर कर्मचाऱ्यांना जो मिळणारा लाभ आहे 10, 20, 30 वर्षानंतरचा, तो लाभ या राज्यातील शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिला गेला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर आमच्यामध्ये शिक्षक पदाचे पात्रताधारक कर्मचारी आहेत, जे BSc B.Ed आहेत, BA B.Ed आहेत, MA B.Ed आहेत, त्यांना शिक्षक पदावर विनाअट पदोन्नती दिली गेली पाहिजे. त्यांच्या आहे त्या वेतनाला संरक्षण देऊन शिक्षक पदावर त्यांना दिलं पाहिजे आणि तो पदोन्नतीचा मार्ग देखील पवित्र प्रणालीतून वगळून दिला पाहिजे, ही प्रमुख मागणी देखील यामध्ये आहे. त्याचबरोबर आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे आमच्या वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक यांना वेतन श्रेणीला संरक्षण मिळत नाही. विद्यार्थी संख्या कमी झाल्यानंतर त्यांचे वेतन खालच्या वेतन श्रेणीत आणलं जातं, ते थांबवलं गेलं पाहिजे. आणि जसं पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक हे सेवानिवृत्त होईपर्यंत त्या शाळेत राहतात आणि त्याच्या वेतन श्रेणीला देखील संरक्षण राहतं, त्याचप्रमाणे सिनियर क्लार्क आणि हेड क्लार्कला देखील ते राहिलं पाहिजे आणि सेवानिवृत्त होईपर्यंत त्याच शाळेत ते राहिले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी, या राज्यातल्या सर्व शाळांमध्ये चतुर्थश्रेणी कर्मचारी हे शासन नियुक्त असले पाहिजेत. ते कंत्राटी तत्वावर असता कामा नये. ते <clears throat> कॉन्ट्रॅक्टवर जर असतील तर टिकणार नाहीत आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न असल्यामुळं ते शासकीय पातळीवरचे असावेत. 24 वर्षाचा लाभ जरी दिला असला तरी तो 2024 सालापासून दिला आहे आणि त्यामुळे आमचे अनेक जे जुने पात्रताधारक लोक आहेत ते वंचित राहिलेले आहेत. तर तो लाभ देखील 16 सालापासूनच आम्हाला मिळणं अपेक्षित आहे आणि तो देखील 16 सालापासूनच दिला पाहिजे. या प्रमुख मागण्या बरोबर अन्य मागण्या देखील या उद्याच्या अधिवेशनात आम्ही ठरावाच्या स्वरूपात मांडणार आहोत.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.